तो भाजपला दूर ठेवण्यासाठी मंगळवेढ्यामध्ये सर्व पक्षाची आघाडी झाली आणि त्या आघाडीचं नाव तीर्थक्षेत्र विकास आघाडी असं ठेवून आणि आम्ही निवडणूक लढवायचे ठरवले. खऱ्या अर्थानं म- मंगळवेढा प्रभाग क्रमांक चार मध्ये महिला आणि पुरुष दोन्ही जनरल जागा असताना मी माझ्या महे- बायकोला संधी दिली, कारण मंगळवेढा ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये संत चोखामेळाने संत अभंग लिहायला चालू केल्यानंतर सोयराबाईंनी सुद्धा तितक्याच ताकदीनं अभंग लिहिले. कान्होपात्रा सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन दोन संत झालेले, महिला संत झालेले ही मंगळवेढा भूमी आहे. आणि त्यामुळं आता मंगळवेढ्यामध्ये नगराध्यक्ष सुद्धा महिलेला अं, संधी मिळालेली आहे. त्यामुळं नगराध्यक्ष सोबत एक महिला नगरसेवक म्हणून चांगलं काम करायला मिळेल या आशेनं मी माझे अं, उमेदवारी म्हणून माझ्या बायकोला मी पक्षाकडे विनंती केली आणि तिचाही या अं, कामामध्ये खूप आवड आहे. माझ्या कामामध्ये हातभर गेले पंधरा अं, गेले दहा वर्ष झालं माझ्यासोबत ते माझ्या कामाला साथ देते. त्यामुळं मला असं वाटलं की नगरपालिकेला तिला संधी द्यावी.
पण मंगळवेढा नगरपालिका किंवा मंगळवेढा शहराचा विकासाबद्दल तुमचं काय मत?
मंगळवेढा शहराचा विकास गेले वीस वर्ष झालं नको त्या लोकांच्या हातात सत्ता असल्यामुळे वीस वर्षामध्ये या नग मंगळवेढ्यामध्ये नगरसेवकांचे प्रतिमा फक्त टक्केवारी खाण्यासाठी नगरसेवक या नगरपालिकेमध्ये येतात आणि निवडणूक लढतात, ही सर्वसामान्य जनतेचे अं, धारणा झालेली आहे. कारण गेल्या वीस वर्षात आम्ही बघतोय नगरसेवक कशा पद्धतीने काम करतात. मंगळवेढ्यामध्ये मंगळवेढा जगाच्या पाठीवर एकमेव असं गाव असेल की ज्याच्यामध्ये आपला कॉन्क्रीटीकरण केल्यानंतर सहा महिन्यात त्याच्यावर मुरुम टाकला जातो, पुन्हा त्याच्यावरती पाणी, म्हणजे कोणत्याही गोष्टीचं नियोजन मंगळवेढ्यामध्ये नाही. कारण नगरसेवक निवडून देत असताना आपण कोणताही विचार करत नाहीये, पुढचं प्लॅनिंग त्यांच्याकडे नाही. त्यामुळं आता गेल्या अतिवृष्टी झाल्यानंतर मंगळवेढ्याची गटरगंगा झाली. मंगळवेढा आताही सध्या पंढरपूर विजापूर रस्त्यावर म्हणजे मंगळवेढ्याचा एक मुख्य रस्ता आपले कल्याण प्रभू हिंदू मुस्लिमचं देवस्थान समोर गेली चार महिने झालं गटरीचं पाणी आहे रस्त्यावरती. मंगळवेढ्यातला साठ टक्के नागरिक त्या गटरीच्या पाण्यातनं जातोय. इतकी भीषण अवस्था या संतांच्या भूमीमध्ये आणि अशीच लोक आता समोरच्या पार्टीतनं लढताना दिसत आहेत. त्यामुळे आमचा पहिल्यांदा अजेंडा असा आहे की शहरातला कचरा बाजूला करण्याच्या आधी नगरपालिकेत निवडून जाणारा जो कचरा आहे तो आम्ही बाजूला ठेवणार आहे.
म- मी स्नेहल राहुल घुले आणि मी चार नंबर प्रभाग मधून माझा अर्ज भरलेला आहे.
कशासाठी भरलेलं आहे?
नगरसेवक, महिला नगरसेवकसाठी.
चार नंबर वार्डामध्ये कुठल्या कुठल्या अशा समस्या आहे की त्या समस्यावर किंवा कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढ- लढवणार आहात?
ती स्वच्छता पहिली गोष्ट, कारण तिथं मी जेव्हा बघितलेलं आहे गटारी वगैरे, त्याची स्वच्छता, सांडपाण्याची स्वच्छता नाही आहे तिथे. आणि मुळात अ, महिलांच्या भरपूर अशा ज्या पुरुष नगरसेवक म्हणून सांगता येत नाहीत त्या सगळ्या ज्या काही ॲज अ नगरसेवक म्हणून मला अ, निवडून दिलं किंवा मी आहे महिलेमधून, तर मला ज्या काही त्यांच्या समस्या असतील त्यासाठी मी तयार आहे.
अशा पद्धतीनं जे काय कामं राहिलेत ते कशा पद्धतीनं काम करणार आहात?
खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याचं आहे मनामध्ये, नक्कीच खूप चांगल्या प- पद्धतीने काम करेल.